काय करणार, काय माझा चालू झालंय. हा मॅडम, हा नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या पालकांना आणि विद्यार्थी मित्रांना. विद्यार्थ्यांनो, आपण पाठीमागं आपल्या तालुक्यामध्ये फार मोठी एक परीक्षा घेतली होती. त्या परीक्षेचं नाव होतं, सगळ्यांना आठवत असेल, शोध गुणवत्तेचा विकास तालुक्याचा दत्तक योजना. ही अगदी आपण घेतली होती वर्ग चौथी वर्ग चौथी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत ही परीक्षा घेतली होती आपण. वर्ग चौथी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत परीक्षा घेतली होती. एक मिनिट, वर्ग चौथी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत ही परीक्षा घेतली होती आणि ही परीक्षा घेतल्यानंतर आपण त्या विद्यार्थ्यांना निवडला आणि त्या विद्यार्थ्यांचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला. तुम्ही ज्या ग्रुपमध्ये आहात, जो व्हिडिओ तुम्ही ग्रुपमध्ये पाहत असाल तर तुम्ही त्या योग्य ग्रुपमध्ये आलेला आहात हे लक्षात ठेवा, कारण आम्ही जाणीवपूर्वक तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्या तालुक्यातील गरजू व अभ्यासू गरजूवंत विद्यार्थ्यांना, म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे आणि हुशार विद्यार्थी, अशा शंभर विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा मानस आम्ही या ठिकाणी घेतला होता आणि त्याच्यासाठी आम्ही चौथी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची एक परीक्षा घेतली होती आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून निवडलेल्या विद्यार्थ्यांचा हा व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलेला, त्याचा निकाल सुद्धा तिथपर्यंत आलेला होता. आता का तर विद्यार्थ्यांना काय द्यायचंय आपल्याला नेमकं ते हे लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना आपण शिकवणार आहोत त्यांचं बेसिक मॅथ, म्हणजे वर्ग वर्ग चौथी ते सातवी आणि वर्ग आठवी नववी असे दोन टप्पे आपण केलेले, त्याचं कॅटेगरायझेशन केलेलं आहे की आपण त्यांना काय देणार आहोत. तर आपण त्यांना देणार बेसिक मॅथ, म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मॅथचा भाव असतो की नेमकं मॅथ सोडवायचं कसं आहे अशा वेळेला. त्यानंतर त्यांचं बेसिक सायन्स आपण पक्क करणार आहोत. या सायन्समध्ये आपण त्यांना काय देणार आहोत, तर या सायन्समध्ये आपण त्यांना तीन गोष्टी देणार आहोत. या विद्यार्थ्यांना आपण या सायन्समध्ये तीन गोष्टी देणार आहोत, म्हणजे आपण त्यांच्या फिजिक्सच्या कन्सेप्ट, केमिस्ट्रीच्या कन्सेप्ट आणि आपण त्यांच्या बायोलॉजीच्या बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत त्या पूर्ण करणार आहोत. त्या बेसिक कन्सेप्ट आपण विद्यार्थ्यांच्या पूर्ण करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्या विद्यार्थ्यांचं बेसिक इंग्लिश, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं बेसिक इंग्लिशचं जे नॉलेज आहे ते पक्क करून घेणार आहोत, ते कामाला येणार आहे. आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं जे काही रिझनिंग आहे, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं ते रिझनिंग आपण या बॅच मधून कंप्लीट करणार आहोत. आणि ह्या बॅच मधून चौथी ते नववी पर्यंतचे, म्हणजे चौथी ते सातवी, आठवी, नववी असे विद्यार्थी काय होतील त्या बॅचला जॉईन होतील. ही बॅच कोणासाठी आहे तर चौथी ते नववीच्या विद्यार्थ्यासाठी आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांचं दहावी पूर्वीच अगदी नीट, जे डबल ई आणि कुठल्याही स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन एकदम परफेक्ट होईल याच्यासाठी. त्याच्यानंतर या उपक्रमाचे फायदे काय होतील? जे विद्यार्थी या उपक्रमाला जॉईन होतील, म्हणजे दररोजचा लाईव्ह ऑनलाईन क्लास करायला ते एकदम अगदी मोफत क्लास आहे, कुठलीही फीस नाही त्या क्लाससाठी. आणि हा क्लास ते विद्यार्थी करायले तर त्यांना काय फायदे होतील? तर पहिला फायदा या विद्यार्थ्याला होईल की त्यांची स्पर्धा परीक्षेची तयारी पूर्ण होऊन जाईल. म्हणजे भविष्यात ज्या स्पर्धा परीक्षा त्यांच्या तोंडी येणार आहेत, म्हणजे अगदी बारावी झालं आणि बारावी झाल्यानंतर आपल्याला पाहतो आज की मोठ्या प्रमाणात स्पर्धा परीक्षेला जावं लागतं आणि मोठ्या प्रमाणात त्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. मग अशा वेळेला त्या विद्यार्थ्यांनी करायचं काय, तर त्या स्पर्धा परीक्षा ज्या येणार आहेत त्याच्यासाठी अगदी बारावीच्या नंतर कामाला लागण्यापेक्षा हे जर चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी पर्यंत, दहावी पर्यंत विद्यार्थी कामाला लागले तर भविष्यामध्ये लवकर त्यांना सक्सेस मिळेल. यासाठी त्यांची स्पर्धा परीक्षेची तयारी पूर्ण होईल. त्याचबरोबर जर हे विद्यार्थी दहावी पर्यंत जाणार असतील, दहावीची परीक्षा करणार असेल तर त्यांचा बेस पक्का होईल. काय होईल? त्यांचा बेस पक्का होईल, पाया पक्का होईल. आणि भविष्यात जर त्यांना डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल, अगदी डॉक्टर इंजिनियर आणि लॉची सीट द्यायची असेल, म्हणजे वकील पण व्हायचं असेल, किंवा त्यांना पोलीस भरती करायची असेल, काय करायची असेल, त्यांना पोलीस भरती करायची असेल तर त्याचा सुद्धा बेस या तीन महिन्याच्या बॅचमध्ये कंप्लीट होईल, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर हा तीन महिन्याचा कोर्स केला विद्यार्थ्यांनी, तीन महिन्याचा आपण कोर्स केला आणि काय नेमकं सर तुम्ही तर असं असं फक्त कोर्स केला तर काय करणार आहेत? आपण कोर्स केल्यानंतर विद्यार्थी जे विद्यार्थी दररोज जॉईन होतील ते त्यांची एक परीक्षा घेऊ. ही परीक्षा दोन माध्यमात आपण घेणार आहोत. एक माध्यम आहे ऑनलाईन, जे लांब राहणारे विद्यार्थी आहेत आमच्यापासून, ज्या विद्यार्थ्यांना आमच्यापर्यंत येताच येत नाही, अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन माध्यमातून आम्हाला जुटता येईल. परीक्षेचा दिनांक नंतर ह्या कोर्समध्ये कळवला जाईल आणि घरी बसून मोबाईलवरून ही परीक्षा देता येईल. आणि दुसरं घेणार आहोत आपण ऑफलाईन. ऑफलाईन ही परीक्षा कुठे होईल, याचे सेंटर कुठे असतील, कशा पद्धतीने असतील हे सुद्धा त्यांना सांगितल्या जाईल. त्या परीक्षेत जे काही गुणानुक्रमे गुणानुक्रमे पन्नास विद्यार्थी निवडले जातील, या पन्नास विद्यार्थ्यांना आकर्षक बक्षीस द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणजे अगदी लॅपटॉप, टॅबलेट अशा पद्धतीचे त्यांच्या भविष्याच्या कामाला येणारी गोष्टी आपण त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर पन्नास विद्यार्थ्यांना आपण त्यातून दत्तक घेणार आहोत. म्हणजे असे विद्यार्थी की खरंच ते शिक्षणाच्या प्रवाहात येणं गरजेचं आहे आणि कौतुकास्पद त्यांची प्रगती आहे, अशा विद्यार्थ्याला आपल्याला दत्तक घ्यायचंय आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणायचंय आणि त्यांना भविष्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस करायचे आपल्याला. आणि काही विद्यार्थ्यांना आपण मोफत शैक्षणिक साहित्य देणार आहोत. म्हणजे त्यांचं दप्तर असेल, म्हणजे चौथीचे विद्यार्थी, पाचवीचे विद्यार्थी आहेत, अगदी त्या विद्यार्थ्यांना त्यांचं दप्तर असेल, त्यांचं शालेय साहित्य असेल, बूट असेल, काय काय लागत आहे त्या विद्यार्थ्याला, ते विद्यार्थ्याची एक लिस्ट कॉमन काढून ते जवळजवळ त्या विद्यार्थ्याला नाही जर म्हणलं तर पाच ते सात हजार रुपयापर्यंतचं शैक्षणिक साहित्य आपण द्यायचा निर्णय घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण ही बॅच रन करणार आहोत. ही बॅच कुठे पाहायला भेटणार आहे आपल्याला? तर ही बॅच भेटणार आहे आपल्याला आपल्या युट्यूब चॅनलवरती. कुठेही जायचं नाही आपल्याला, घर सोडायचं नाही, काय नाही, गावाला जायचं नाहीये. ही बॅच अगदी आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला दररोज पाहायला भेटणार आहे. युट्यूब चॅनलचं नाव आहे J P join for progress. YouTube चॅनलचं नाव आहे J P join for progress. याच्या लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला दररोजच्या दररोज ही बॅच पाहायला भेटेल. किंवा जर तुम्ही व्हॉट्सअपला या नंबरवरती व्हॉट्सअप केलं सं सायंकाळी आठ वाजता की हाय सर लिंक पाठवा, तर नक्कीच तुम्हाला लिंक सुद्धा आमची टीम पाठवेल. त्याचबरोबर तुम्ही जर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन असाल तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा ही लिंक येईल. म्हणजे विद्यार्थी कोणत्याही माध्यमातून आपल्यासोबत जुटू शकतो. कधी जुटायचे तर सायंकाळी आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत या विद्यार्थ्याला आपल्याशी कनेक्ट व्हायचंय. रा म्हणजे सायंकाळी म्हणण्यापेक्षा रात्री आठ वाजल्यापासून दहा वाजल्यापर्यंत, आठ ते नऊ आणि नऊ ते दहा अशा दोन सेक्शनमध्ये विद्यार्थी आपल्यासोबत जुटतील आणि त्या विद्यार्थ्यांना आपल्यासोबत जुटून हे सगळं त्यांचं जे काही आहे ते परिपूर्ण करायचे. अगदी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर काही कामच नसेल आणि सायंकाळचा मोबाईल आपल्याला इझिली अवेलेबल होत असेल तर मला वाटतं हे तुमच्यासाठी फार मोठी एक मोठी सुवर्ण संधी विद्यार्थ्यासाठी की आपण पाथरीमध्ये आपल्या या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून एक नवीन पायंडा आपण टाकत आहोत की ज्या विद्यार्थ्यांना काहीतरी करण्याचं स्वप्न ते विद्यार्थी पाहतात, अशा विद्यार्थ्याला आपल्याला भविष्यामध्ये दत्तक घ्यायचं आहे आणि त्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून हे पहा आपण इथे लिहिले दत्तक योजना, या विद्यार्थ्याच्या माध्यमातून आपल्याला त्या विद्यार्थ्यांचंही स्वप्न पूर्ण करायचंय आणि आपल्या तालुक्याचा सुद्धा विकास करायचा आहे. तर धन्यवाद. या ठिकाणी एवढंच, फक्त बॅचला जॉईन होण्यासाठी तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, त्या नंबरवर पहा किंवा क्यू आर कोड दिलेला आहे किंवा मग तुम्हाला या ठिकाणी नंबर सुद्धा दिले, त्या नंबरवरती आम्हाला हाय पाठवा आणि बॅचला जॉईन व्हा. धन्यवाद.